हा रडताना कधीच दिसत नाही. पहा तुम्ही, बाप नावाचं पात्र असं आहे ना, हे रडताना तुम्हाला कधीच दिसणार नाही. पहा तुम्ही, मुलीच्या लग्नाची बैठक जेव्हा होते ना, पाहुणे जेव्हा बघायला येतात ना, तेव्हा बाप रडणार नाही. कदाचित आई रडून घेईल की माझी लाडकी लेक जाणार आहे उद्या म्हणून, बाप रडणार नाही. बैठक संपन्न होते, लग्नाची तारीख ही काढल्या जाते, त्या क्षणाला सुद्धा कदाचित आई रडेल, बाप रडणार नाही. आता लग्नाच्या पत्रिका निघतात ज्या दिवशी, त्या दिवशी सुद्धा कदाचित आई रडेल, बाप रडणार नाही. आता लग्नाच्या पत्रिका वाटायला सुरुवात होते, त्या दिवशी सुद्धा कदाचित आई गपचित निमूटपणे रडून घेईल, बाप रडणार नाही. पत्रिका घरोघरी पोहोचल्या जातील. आता आचार्याला निमंत्रण दिली जातात, स्वयंपाक्याला, बँडवाल्याला निमंत्रण दिल्या जातं, मंडपवाल्याला निमंत्रण दिल्या जातं. आता दारात मांडव पडल्या जातो, त्यावेळेला सुद्धा कदाचित आई रडून घेते की माझी कन्या आता तास दोन तासानंतर माझ्या डोळ्यांपूर्ण निघून जाणार आहे. त्यावेळेलाही बाप रडत नाही. आता पाहुणे रावळ्यांची रेलचेल सुरू होते, इकडचे पाहुणे तिकडचे पाहुणे, मंडपात गर्दी व्हायला लागते. हळू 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 हा पाहुणा येतो, तो पाहुणा येतो, सगळीजण येतात. त्याही वेळेला इतक्या गर्दीतून सुद्धा कदाचित आई बाजूला जाऊन पदराने दोन अश्रू आलेले पुसून टाकते. बाप केव्हाही रडणार नाही. आणि आता तो विवाह सोहळा सुरू होतो मुलीचा, अक्षदा टाकल्या जातात, त्याही क्षणाला कदाचित आई रडून घेईल रसडसा, बाप रडणार नाही. मात्र ज्या क्षणाला अक्षदा पडल्यानंतर आपली लाडकी लेक बापापुढे येऊन उभी राहती ना आणि हंबरडा फोडून जेव्हा त्याच्या गळ्यात पडते ना, तेव्हा डोळ्यात जमा केलेले अश्रू, डोळ्यात जमा केलेले अश्रू, त्या अश्रूंचा बांध एका क्षणाला फुटतो आणि बाप ढसढसा रडायला लागतो, अगदी लहान मुलासारखा रडायला लागतो तो बाप. त्या क्षणाला बापाची उंची कळते की बापाच्या डोळ्यातल्या अश्रूंची किंमत त्या लग्न मंडपामध्ये दिसून येते की बाप किती मोठा आहे आपला. अगदी असाच हा रडणारा बाप राजा देवकीने आज पाहिला, जो कधीच पाहिला नव्हता रडणारा बाप, तिने आज लग्न मंडपात पाहिला रडताना. तिचंही मन भारावून आलं. आशीर्वाद दिले, आपल्या मुलीला आशीर्वाद दिले. रथात बसली आता ही मुलगी आणि या रथाचं सारथ्य करण्यासाठी तिचा चुलत भाऊ होता. कंस कोण होता? तिचा चुलत भाऊ होता. या कंसाने आपल्या बहिणीच्या मनामध्ये आपल्या बंधू प्रेमाचं साम्राज्य बळकट करण्यासाठी तिला जे जे काही देता येऊ शकतं ना लग्नामध्ये, ते ते भरून भरून दिलं होतं. हिरे, माणिक, मोती, हत्ती, घोडे, उंट हे सगळं तिने तिला आहेरात दिलं होतं त्याने, कंसाने. कुणाला? देवकीला. कशासाठी?